हाय, नमस्कार, मी पूजा. Marathi Manoranjan Vaahiniवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर 1 ऑगस्टला avakarika हा सिनेमा आपल्या सगळ्यांच्या भेटीला येणार आहे आणि त्यानिमित्ताने या सिनेमामध्ये दोन ज्या प्रमुख भूमिका ज्यांनी निभावल्या आहेत त्या म्हणजे पिया आणि स्नेहा आत्ता माझ्यासोबत आहेत. मला त्यांच्या सिनेमाविषयी त्यांचा सगळा प्रवास जाणून घ्यायचा आहे, कारण की विषय खूप वेगळा आहे, सामाजिक विषय आहे. तर तुमच्या दोघींचा पहिले तर एकतर अनुभव आणि सिनेमा तुमच्याकडे आल्यानंतर काय मनात भावना होती त्याविषयी सांगा.
पहिल्यांदा जेव्हा सरांचा फोन आला की मी असा असा चित्रपट तयार करतोय आणि सत्याची बायको ही माझी भूमिका आहे, तर याच्यासाठी कास्ट करत आहोत तुम्हाला. तर स्क्रिप्टसाठी बोलवलं आणि मग एकंदरीत सगळी स्टोरी ऐकवली गेली. तर मला असं वाटतं काही विचार न करताच हो सांगितलं गेलं की हां, ओके, नक्की हे कॅरेक्टर करायला आवडेल, कारण खूप काही शिकायला मिळणार होतं, नवीन गोष्टी बघायला मिळणार होत्या. त्याच्यामुळे मग तो प्रवास तिथून सुरू झाला.
नक्कीच. तू काय सांगशील?
माझ्या बाबतीत मला हे सांगावं वाटत आहे की avakarika, मी ही खूप जणांना गोष्ट सांगितली आहे की मला असं वाटतं की avakarika ही डेस्टिनी होती माझ्यासाठी. लिहिलेल्या असतात ना काही गोष्टी, तसं. तर एखादं चांगलं काम करण्यासाठी तुम्ही जसे मीडियम बनता, तसं मला असं वाटतं की मी एक मीडियम झाली आहे. कारण हा जो पिक्चर आहे हा फक्त एक सिनेमा नाही आहे, हा समाजासाठी एक this is eye opener for our society. So I was just a medium. कारण की मला one fine day like in mid day मला कॉल आला अचानक आणि हा टॉपिक आहे आणि ही भूमिका आहे. तर मला असं वाटलं की मला ऑडिशनसाठी जायचं आहे आणि मी त्या तयारीने आली होती. आणि मी पोहोचली तेव्हा पिया होती आणि बाकी सगळे आमचे कलाकार तिथे रेडी होते and that was look test. <laughs> तर almost I mean everything was finalized. तर हां, avakarika was destiny. <laughs>
तुझ्या भूमिकेविषयी?
माझी जी भूमिका आहे या पिक्चरमध्ये, ही सुरेश जे कॅरेक्टर आहे, जे रोहित यांनी साकारलं आहे, तर सुरेशच्या वाईफची भूमिका आहे. तर आम्ही एक फॅमिली आहोत, त्यात खूप चांगली फॅमिली, पण simultaneously we have shown one struggle, जे आपले सफाई कर्मचारी जे आहे, आपले स्वच्छता दूत, I think we should use this word very carefully, स्वच्छता दूत जे आहेत त्यांचं एक स्ट्रगल जे दाखवले आहे, या त्या फॅमिलीचा मी एक भाग आहे.
नक्कीच. पण जसं म्हणतात ना की पुरुषाच्या मागे बाईचा हात असतो, तर तसं तुम्ही सपोर्ट करताय नवऱ्यांना असं तुमच्या बोलण्यावरनं दिसून येत आहे. तर हे सगळ्या प्रोसेसमध्ये जेव्हा शूट ॲक्च्युअल चालू होतं तर तुम्हालाही काय अनुभव आले किंवा तुम्ही कोणत्या सफाई कर्मचाऱ्यांशी किंवा स्वच्छता दूत त्यांच्याशी बोलला आहात का? त्यांच्या बायकांविषयी तुम्ही काही जाणून घेतलं आहे का? ते कसं सगळं होतं?
हो, या प्रवासात आम्ही अनेक सफाई कर्मचाऱ्यांना भेटलो, अजूनही भेटतोय. एकंदरीत प्रमोशन आमचं चालू आहे, तर आम्ही प्रत्येकाला आवर्जून जाऊन भेटण्याचा प्रयत्न करतोय. खूप जणांना भेटलोय. तर तो जो काही प्रवास होता आणि ती भूमिका साकारताना जे काही अनुभव आले ते खूप वेगळे होते. माहिती नाही आहे की कसं असतं त्यांचं आयुष्य आणि तिथे जाऊन VFX अजिबात वापरलेले नाही आहेत चित्रीकरण करताना. जे काही सीन सगळे शूट केले गेलेत तर ते आम्ही रिअल प्लेसवरती गेलो आहे आणि तिथे शूट झालेले आहेत. तर त्यांचं आयुष्य सोपं नाही आहे हे आम्हाला तिथे जाऊन कळालं. आपल्या आयुष्यात खूप गोष्टी असतात तरी आपण छोट्या छोट्या गोष्टींसाठी कंप्लेंट करत असतो आणि त्यांना आयुष्यामध्ये फक्त आनंद हवा आहे, बास, बाकी काही नको आहे.
बरोबर.
आणि एक समाजामध्ये वावरताना जो आदर गरजेचा आहे, मला असं वाटतं त्यांना फक्त तोच गरजेचा आहे. बाकी त्यांची आयुष्यामध्ये कसलीच अपेक्षा नाही आहे. आणि त्या छोट्या छोट्या गोष्टींमधून ते आनंद शोधत अतिशय सुखात त्यांचं जीवन जगतायत असं मला वाटतं.
नक्कीच. तुझा अनुभव कसा होता या सगळ्यांशी?
जेव्हा ही भूमिका करायची होती आणि स्क्रिप्ट वगैरे आम्ही घेतली आणि रीडिंग सुरू केलं होतं, इनिशियली वाटलं की सोपं आहे. पण जेव्हा ॲक्च्युअलमध्ये आम्ही त्या कॅरेक्टरविषयी आम्ही कॅरेक्टरायझेशन स्टार्ट केलं, आम्ही सफाई कर्मचाऱ्यांना भेटलो, त्यांच्या घरी जाऊन राहिलो, त्यांची एक लाईफस्टाईल डे पूर्ण त्याचा how they do they look like आम्ही बघितला जवळून, त्यांच्या जे ॲक्च्युअलमध्ये जे काम करतात बायका आणि ज्या सपोर्ट करतात, दोघांचेही आम्ही त्यांचे इंडिव्हिज्युअल आपापले स्ट्रगल आहेत, ते आम्ही जेव्हा बघितले तेव्हा कळलं की ही भूमिका सोपी नाही आहे, ही खरंच खूप अवघड आहे आणि खूप जास्त इमोशनल म्हणजे हाय लोज होते ही भूमिका साकारताना सगळ्यांसाठीच, फॉर एव्हरीवन.
नक्कीच. पूर्ण सिनेमामध्ये जसं तुम्ही म्हणताय की चॅलेंजिंग होतं तुमची भूमिका साकारणं, तर असा कोणता क्षण होता जेव्हा तुमच्या डोळ्यात एकदम पाणी आलं, टचकन येतं ना पाणी, कोणाचा तरी डायलॉग ऐकून म्हणा किंवा तो क्षण सीन शूट होताना म्हणा, असं तुमच्या दोघींच्या बाबतीत काय आठवणीत आहे?
No doubt. खरं तर मला असं वाटतं प्रत्येक गोष्ट खूप टची होती. खूप पिक्चरविषयी काही सांगता नाही येणार, पण असे अनेक सीन आहेत पिक्चरमध्ये की जेव्हा आपण खूप इमोशनल होतो आणि मला असं वाटतं बऱ्याचदा असं झालं की ते शूटिंग चालू असताना डोळ्यात पाणी येत होतं. आत्तासुद्धा का रे बाबा हे गाणं रिलीज झालेलं आहे ऑलरेडी, बऱ्याच लोकांनी ते बघितलेलं आहे.
हो.
तर प्रत्येकाचा फीडबॅक असा होता की डोळ्यातनं अश्रू गळल्याशिवाय राहत नाहीत. इतकं या पिक्चरमध्ये मला असं वाटतं इमोशन्स भरलेले आहेत.
नक्कीच. तुझा अनुभव कसा?
इमोशन्स तर खरंच म्हणजे प्रत्येक मोमेंटमध्ये आहे पिक्चरमध्ये. एंटरटेनमेंट पण आहे, पण इमोशन्स पण आहे यात. हा जो विषय आहे एक अवेअरनेसचा विषय आहे, एक अलार्मिंग कॉल आहे, पण सोबतच एक सिनेमॅटिक वेनी दाखवलं आहे, पण विथ फुल ऑन इमोशन्स. जे खूपदा असे मोमेंट्स आले, कितीतरी सीन असे होते जे खूप जास्त इमोशनल होते आणि फक्त आम्हीच नाही तर पूर्ण युनिट असं स्तब्ध आणि सुन्न झालेलं, शांत झालेलं होतं ॲक्च्युअलमध्ये शूट करताना. कारण जसं सांगितलं की काही VFX नाही आहे, प्रत्येक गोष्ट रिअलिस्टिक होती. आम्ही रिअलिस्टिक वेनी कॅरेक्टर साकारण्याचा आम्ही प्रयत्न, पूर्ण आमचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. लोकेशन्स रिअल होते, त्यामुळे डेफिनेटली that was like म्हणजे खूप ऑब्वियस गोष्ट होती की पूर्ण युनिटच्या डोळ्यातून पाणी येणं आणि पूर्ण युनिट असं शांत होऊन जाणं
हो.
शांत.
काही काही मोमेंट्सला.
नक्कीच. सो येस, जसं बघितलं ना तर बायका जास्त अशा सफाई कर्मचाऱ्या बायका ज्या असतात त्यांच्याशी बायका, घरातल्या बायका जास्त कनेक्टेड असतात किंवा बोलतात बाबा की मावशी कशा आहेत वगैरे. तुमचं ह्या सिनेमानंतर त्या बायकांविषयी किंवा सफाई कर्मचाऱ्यांविषयी काही मनामधलं काही चेंज झालं आहे का विचार, काही त्यांच्याबद्दल आदर कसा अजून वाढला आहे, अजून काय सांगाल त्याच्याबद्दल?
माझा एकंदरीतच स्वभाव थोडा मनमिळाऊ आहे, त्याच्यामुळे सफाई कर्मचारी म्हण किंवा कोणी हक्काने त्या माझ्या घरी येतात, चहापाणी होतं आमचं, गप्पा गोष्टी होतात, बरेच प्रॉब्लेम्स त्या सांगत असतात, आधीही सांगायच्या. पण आता जसं कळलंय की avakarika हा चित्रपट येतोय आणि त्याच्यामध्ये त्यांच्या आयुष्याबद्दल काहीतरी दिसणार आहे प्रेक्षकांना, खूप जास्त कनेक्ट झाले आहेत आणि त्यांनाच खूप जास्त म्हणजे काय म्हणतात, त्या वाट बघतायत की पिक्चर कधी रिलीज होणार आहे, कधी, कारण आम्हाला बघायचं आहे. त्याच्यानंतर त्या जास्त कनेक्ट झाल्या आहेत आणि मला असं वाटतं की आपण येता जाताना त्यांचे अनुभव आम्ही खूप ऐकलेत. लोक त्यांना जवळ उभं राहू देत नाहीत, की म्हणजे असं त्यांना होतं की वास येतोय, तुम्ही लांब थांबा किंवा आमच्या जवळ येऊ नका, आम्हाला जाऊ देत. तर मला असं कधी आधीही वाटलं नाही ॲक्च्युली, आणि आता तर मला असं होतं की नाही, आवर्जून तुम्ही माझ्या जवळ या. त्यांना असं वाटतं की नाही नको, आम्ही जवळ नाही आहे, तुम्ही आधी जा, तुमच्या जे काही काम आहे, लिफ्ट्समध्ये असू किंवा पॅसेजेसमध्ये असू. तर मी आवर्जून सांगते की नाही, आपण एकत्र खाली जाऊयात आणि आमच्या गप्पा जरा जास्त वाढल्या आहेत.
जे आपल्या मावश्या आहेत, मावशी आहे, ताई आहेत, तर मी म्हणजे हे सगळं केल्यावर जी रिस्पेक्ट ट्रिमेंडस, म्हणजे त्यांच्याकडे माणूस म्हणून बघत होतो, पण आता ॲज if की they are saviours, आपण त्यांच्या विना काहीच नाही आहोत. तर ती जी एक रिस्पेक्ट आहे ना ती नेक्स्ट लेवल वाढली आहे. आणि मी सगळ्यांना जेव्हा भेटते, बोलते, विचारते की तुम्ही कसे आहात, तुम्ही जेवण केलं का वगैरे वगैरे, तर मी त्यांना सोबत आहे, आमचा एक सिनेमा येणार आहे आणि मी त्यात तुमची भूमिका केली आहे बरं का. <laughs> आणि त्यांना जो असा आनंद होतो ना त्याच्यानंतर ते ऐकल्यावर, हो का ताई, आणि मग ते एकदम एक्सायटेड होऊन विचारणार सिनेमाबद्दल. आणि सगळेजण म्हणजे मी जेवढे जण आम्ही अजूनही आम्ही भेटत आहोत सगळ्यांना, ते सगळेजण एक्सायटेड आहे सिनेमा बघण्यासाठी.
नक्कीच. तेच कुठेतरी मी वाचलं होतं की कचरेवाले आम्हाला म्हणायचे, पण आता आमच्या लक्षात आलंय सफाई कामगारसुद्धा आम्हाला म्हटलं जातं.
अगदी.
तर ते गरजेचं आहे ह्या चेंज होणं, कारण सफाई ते करतायत, घाण आपण करतोय.
एक्झॅक्टली. आपण कचरेवाले आहोत
अगदी.
हां, त्यामुळे त्यांना जास्त रिस्पेक्ट मिळणं खूप गरजेचं आहे आणि तुमच्या सिनेमाच्या माध्यमातून तो अजून वाढेल प्रेक्षकांमध्ये, हे नक्कीच आहे.
खरं तर. हां.
तर जाता जाता प्रेक्षकांना सिनेमाविषयी काय अपील कराल? 1 ऑगस्टला येत आहे.
आमचा चित्रपट avakarika हा 1 ऑगस्ट रोजी सिनेमा हॉल्समध्ये येतो आहे. तर मी सगळ्यांना सांगू इच्छिते की सर्वांनी तो आपल्या फॅमिली फ्रेंड्सबरोबर जाऊन नक्की चित्रपटगृहामध्ये जाऊन तो पिक्चर बघावा आणि आशा आहे की तो चित्रपट बघितल्यानंतर आपल्या प्रत्येकामध्ये नक्की बदल घडेल.
हा जो चित्रपट आहे, जसं आम्ही म्हटलंय की समाजाला दाखवला जाणारा एक आरसा आहे, तर हा चित्रपट जो मुद्दा आहे तो वेगळा आहे बाकी चित्रपटांपेक्षा. जसं बघणं वेगळं आणि कृती करणं वेगळं आहे, पण हा चित्रपट जो आहे मला खात्री आहे की बघितल्यानंतर कृती करण्यासाठी तुम्हाला विचार करण्यासाठी नक्की भाग पाडेल. त्याच्यामुळे हा चित्रपट नक्की बघा 1 ऑगस्टला जवळच्या चित्रपटगृहात.
Thank you so much. इतक्या छान गप्पा मारल्या आणि खूप मजा आली. तर avakarika नक्कीच आपण बघूया 1 ऑगस्टला चित्रपटगृहात जाऊन. Thank you so much आणि खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.
Thanks.